नमस्कार, Latur Pattern News चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया आजची विशेष घडामोड. हायकोर्ट,आमदार व शिक्षणाधिकारी यांच्या पत्राला केराची टोपली. लातूर येथील कमला नेहरू विद्यालयात शेख खालेक समी सेवा ज्येष्ठ पदवीधर शिक्षक सन दोन हजार पंधरापासून वाढीव पदवीधर पदी बसण्यास पात्र असताना हायकोर्ट, स्थानिक आमदार, शिक्षण उपसंचालक व शिक्षणाधिकारी यांनी नियमानुसार त्वरित पदवीधरपदी बसवावे अशा सूचना असताना शाळेचे मुख्याध्यापक टाळाटाळ करत असल्यामुळे शेवटी लोकशाही पद्धतीने शेख यांनी बेमुदत आमरण उपोषणास जिल्हा परिषद प्रांगणात बसले आहेत. आज आमरण उपोषणाचा दुसरा दिवस आहे. प्रशासनाने अजूनही त्यांच्याकडे लक्ष दिले नाही. पाहूया ते काय म्हणतात. सर, काय सांगाल, आपलं नाव पूर्ण सांगा.
सर, मी शेख शेख खालेद, कमला नेहरू विद्यालयामध्ये मी शिक्षक आहे, सेवाज्येष्ठ पदवीधर शिक्षक आहे.
हा.
मी त्र्याण्णवची माझी नियुक्ती आहे.
ओके.
चौऱ्याण्णवला मी बी ए उत्तीर्ण झालो, तेव्हापासून मी पदवीधर पदासाठी पात्र आहे. आणि दोन हजार पंधरामध्ये आमच्या सगळे विद्यार्थी संख्या कमी झाली, तेव्हा मुख्याध्यापकांनी मला चुकीच्या पद्धतीने अतिरिक्त ठरवलं. तेव्हा मी शिक्षणाधिकाऱ्याकडे आक्षेप नोंदवला. शिक्षणाधिकाऱ्यांनी सुनावणी घेऊन सांगितलं की शेख खालेक हे पदवीधर डीएड आहेत, सेवाज्येष्ठ पदवीधर आहेत आणि हे पदवीधर पदासाठी पात्र आहेत. त्यांनी सुनावणी निर्णय दिला, तरीही मुख्याध्यापकांनी त्या सुनावणी निर्णयाची अंमलबजावणी केली नाही. त्यानंतर आमच्या शाळेतले शिक्षक, पदवीधर शिक्षक पांचाळ सर यांचं निधन झालं, त्यामुळे पुन्हा पुन्हा पदवीधर जागा रिक्त झाली. तेव्हाही मी आक्षेप घेतला की सर, आता जागा रिक्त झालेली आहे, मला ही जागा द्या, पदवीधर पद द्या मला. मग शिक्षणाधिकाऱ्याकडे गेलो मी. शिक्षणाधिकाऱ्यांनी लेखी पत्र काढलं की हे पदवीधर पदासाठी पात्र आहेत, रिक्त पदी यांना पदवीधर पद द्या. तरी मुख्याध्यापकांनी मला पदवीधर पद दिलं नाही. त्यानंतर आमच्या मी हायकोर्टात गेलो. हायकोर्टातून निर्णय आला की शिक्षणाधिकाऱ्यांनी यांची तात्काळ सुनावणी घ्यावी आणि चार दिवसात निर्णय कोर्टाला कळवावा. कोर्टाच्या आदेशानुसार शिक्षणाधिकारी साहेबांनी सुनावणी घेतली आणि त्यामध्ये सुद्धा सांगितलं की शेख हे सेवाज्येष्ठ पदवीधर आहेत, हे अतिरिक्त होऊ शकत नाहीत, सहा ते आठ मध्ये पदवीधर पदासाठी हे पात्र आहेत, असा कोर्टाच्या आदेशानुसार शिक्षणाधिकारी साहेब सुनावणी निर्णय दिला. तरीही मुख्याध्यापकांनी माझा पदवीधर वेतन श्रेणीचा प्रस्ताव पाठवला नाही. त्यानंतर मी उपसंचालक साहेबाकडे गेलो. उपसंचालकांनी पत्र काढलं की तात्काळ निश्चित केलं शिक्षणाधिकाऱ्यांना आणि शिक्षणाधिकाऱ्यांनी सांगितलं की तुमचा पगार बंद केला जाईल, आपण तात्काळ अंमलबजावणी करा. तरीही मुख्याध्यापकांनी अंमलबजावणी केली नाही. आणि सध्या गेल्या महिन्यामध्ये जून पंचवीस मध्ये आमच्या शाळेमध्ये पुन्हा तीन शिक्षक सेवानिवृत्त झालेले आहेत आणि त्यामुळे तीन जागा रिक्त झालेल्या आहेत. आणि आता तर मी एक हजार एक टक्का त्या पदावर बसण्यासाठी पात्र आहे. दोन हजार पंधरा पासून मी पात्र आहे आणि मी शाळेमध्ये अतिरिक्त नाही. दोन हजार पंधरा मध्येच सुनावणी निर्णय घेऊन मला पदवी अतिरिक्त मधून मला शिक्षणाधिकाऱ्यांनी काढलेला आहे. तीन सुनावणी निर्णय होऊन सुद्धा मुख्याध्यापक त्या सुनावणी निर्णयाची अंमलबजावणी करत नाही.
म्हणून अजून आपण या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलो आहोत.
मी जोपर्यंत मला पदवीधर प- वेतन श्रेणीचा प्रस्ताव मुख्याध्यापक पाठवत नाहीत तोपर्यंत मी इथं बसणार बसणार आहे. आणि पुन्हा पत्र एक काढले की तात्काळ कालच्या दोन दिवस चार दिवसापूर्वी की तात्काळ यांचा पदवीधर वेतन श्रेणीचा प्रस्ताव पाठवा, अन्यथा तुमचं वेतन बंद करण्यात येईल, तुमची चौकशी करून होणाऱ्या परिणामाचा आपण जबाबदार असाल आणि हे जे उपोषणास बसलेत याचा जर काही परिणाम झाला तर याला ज- शंभर टक्के जबाबदार मुख्याध्यापक असाल आणि याची गांभीर्याने आपण नोंद घ्यावी, असंच शिक्षणाधिकारी साहेबांनी आठ दिवसापूर्वी पत्र काढले. तरीही मुख्याध्यापकांनी अजून माझा पदवीधर प्रस्ताव पाठवलेला नाही. दोन दिवसापासून मी उपोषणाला बसलोय आणि आज मला म- चक्कर आल्यासारखं होतंय आणि मला माझी तब्येत थोडीशी हे झालेली आहे, मला बोलता सुद्धा येत नाही, माझी माझी जीभ अडखळत आहे.